नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शतक, हजार, लक्ष, कोटी, अब्ज याचा पार्ट दुसरा घेऊन आलोय व्हिडिओ. आणि त्याच्यामध्ये आपण सव्वा, दीड, पावणे ह्या कन्सेप्ट आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या 5 मिनिटांमध्ये किंवा 10 मिनिटांमध्ये आपण कव्हर करणार आहे. बघा कशा, आता आपण काय करतो, जेवताना भाकर खातो की नाही? मग आपण भाकर खाताना आधी एक भाकर जर लागली आपल्याला तर एक भाकर खातो आपण, बरोबर? नंतर जर आपल्याला म्हटलं आपण सव्वा भाकर पाहिजे तर सव्वा भाकर म्हणजे किती होणार? पूर्ण ही अखंड एक भाकर आणि पॉइंट हे किती झाले मग? याला तुम्ही काय म्हणता, चवत भाकर ना, चवत कोर म्हणजे पॉइंट किती? 25. आणि एक भाकर म्हणजे पूर्ण एक भाकर. म्हणजे इथं तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सव्वा म्हणजे किती लक्षात ठेवायचे? 25. किती लक्षात ठेवायचे? सव्वा म्हणजे किती लक्षात ठेवायचे? सव्वा म्हणजे, सव्वा म्हणजे, व्हेरी गुड. त्यानंतर आता आपल्याला पाहिजे दीड भाकर. माझं सव्वा भाकरीने पोट भरत नाही, आता मला किती पाहिजे? दीड भाकर. मग दीड भाकर म्हणजे किती होईल बाळांनो सांगा? 1.50, कारण ही पूर्ण एक आहे ना, मग त्याची निम्मी 50 होईल. 1.50 म्हणजे दीड भाकरीमध्ये किती येणार भाकर? गणितीय भाषेत 1.50 म्हणजे दीडलाच आपण साडे सुद्धा म्हणतो, साडे एक. काय म्हणतो? साडे एक. म्हणजे साडेचे किती लक्षात ठेवायचे? 50, पॉइंट 50. साडेचे काय लक्षात ठेवायचे? पॉइंट. साडेचे काय लक्षात ठेवायचे? पॉइंट. आणि सव्वाचे काय लक्षात ठेवायचे? Point, point. Very good. एवढं लक्षात ठेवा, जे मी सांगतोय ते लक्षात ठेवा, ठीक आहे. आता आपण कन्सेप्ट बघणार आहे पावणेची. कशाची? 1.75, 1.75. मग आता इथं किती भाकरी दिसतंय तुम्हाला? एक भाकर आणि अर्धी आणि चवत, म्हणजे 3 कोर भाकर आहे, आहे का नाही? मग एक कोर 25चा, दुसरा कोर 50चा, चवत एक चवत 25ची, दुसरी 25ची, 50 आणि 25 75, म्हणजे ही एक झाली आणि पॉइंट किती झालं हे? 75. म्हणजे याच्यावरून आपल्याला असं लक्षात येते की पावणेचे किती घ्यायचे आपण? नुसते 75 नाही, पॉइंट, पॉइंट. Very good. आणि 2 म्हटलं की पूर्ण अखंड 2, 2.00 किंवा 2 लिहिले तरी चालेल, 2 भाकरी. हे कळालं का? ओके. याच्यावरून आपण पुढचं म्हणजे जर समजा तुम्हाला म्हटलं 1500, 2500, 3500, 4500, 5000, 5500, 5500, 4.75, ह्या कन्सेप्ट आपण यानंतर बघणार आहे.
बऱ्याचदा आपल्याला सव्वा, साडे आणि पावणे ह्या कन्सेप्ट क्लिअर नसतात. काय होते, 35.5 म्हणजे किती हे आपल्याला लिहिता येत नाही. मग याची शॉर्टकट ट्रिक बघा कशी आहे आपल्याजवळ. आता 3000 तर कोणी पण लिहू शकतो आपण. 3000, 3000 म्हणजे कसे लिहायचे? हजारच्या घरात किती लिहायचे? 0 3 लिहायचे. नुसते 3 लिहायचे का? नाही. आणि शतकाच्या घरात किती? 1 2 3 0. कारण शतकाच्या घरात किती अंक येतात? 3. आणि बाकी सगळ्यांच्या घरात किती किती अंक येतात? 2 2. लक्षात ठेवा. म्हणजे 3000 कसे लिहायचे मग? 3000. हे 3 लिहिले आणि वरचे 2 0. आता 35.5 कसे लिहायचे सर? मग 35.5 लिहिताना आपण आधी पाहिलं होतं, सव्वाचे किती घ्यायचे म्हटलं मी? 25 आणि 3000. मग हजारच्या घरात किती लिहायचे परत? 3 लिहायचे. आणि सव्वाचे किती घ्यायचे म्हटलं मी? 25. मग इथं 25 लिहायचे आणि एक अंक उरतो त्याच्या जागी काय द्यायचा? 0. म्हणजे किती आलं? 3250. किती आलं बाळांनो? 3250. आता 3500, साडी कितीची घेतली आपण? 50 रुपयाची. किती रुपयाची? मग 3500 कसे लिहायचे? आधी 3 लिहून घ्यायचे हजारच्या ह्याच्यात, आणि इकडे काय करायचं मग? साडेचे किती घ्यायचे? 50. समजत आहे का तुम्हाला? आणि हा एक अंक उरला त्याच्या जागी काय द्यायचं? 0. म्हणजे किती आलं उत्तर? 3000. बोला किती? 3000. आवाज आला पाहिजे सगळ्यांचा. त्यानंतर जावा. त्यानंतर 3.75. आता 3.75 लिहिताना खूप आवश्यकता आहे. पाहुणे, आपल्या घरात जर पाहुणे आले तर आपला काय होतो? खर्च होतो. होतो का नाही? खर्च होतो ना. मग खर्च झाल्यानंतर आपला 1 रुपया खर्च झाला समजा चहा पाण्यामध्ये, नाश्त्यामध्ये काय झाला? 1 रुपया खर्च झाला. मग 4 मधून 1 गेला, किती राहिले? मग हजारच्या घरात किती लिहायचे? 3. जेव्हा जेव्हा पाहुणे येतं, 3.75 म्हटलं तर हजारच्या घरात 4 लिहायचे का? किती लिहायचे? पाहुणे आल्यामुळे 1 रुपया खर्च झाला का नाही? मग 4 मधून 1 गेल्यावर किती राहिले? 3. आणि पावणेचे किती घ्यायचे? पावणेचे 75. किती घ्यायचे? 75. आणि वरचा 1 0. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 3000, 3750. समजलं का? म्हणजे पावणेचे किती घ्यायचे? 75. साडेचे किती घ्यायचे? 50. आणि सव्वाचे किती घ्यायचे? 25. हे लक्षात ठेवायचं फक्त. आणि 4000 तर सोपं आहे. 4000 कसं लिहितो आपण? 4000, हजारच्या घरात 4 लिहा आणि इकडे काय करा? 0 0 0.
किती झाले हे? 4000. किती झाले? 4000. बोला, समजलं का? समजलं ना? मग आता 5 लाख, 5.25 लाख, 5.5 लाख, 5.75 लाख आणि 6 लाख हे तुम्हाला सोडवायचे आहे गणित एका एकाला. मग सुरुवातीला कोण येणार? हा शादाब ये. 5 लाख सांग कशी लिहिणार आहे आपण 5 लाख. हे घे खडू. 5 लाख सोप्पा आहे.
5 लाख घरात 0
लाखाच्या घरात किती लिहायचे?
5 0 5 आणि
हा, इंग्रजीमध्ये, इंग्रजीमध्ये.
हजारचं काय ना म्हणून त्याच्यात पण 0 2.
हा, 2 0. का बरं 2च 0?
हे तिचं घर 2 आहे.
हा, कारण 2 अंक येतात, बरोबर.
म्हणून याच्यात 2 0.
हा,
आणि शतकाचं काय ना म्हणून त्याच्यात पण 3 0.
3 0, कारण शतकाच्या घरात किती अंक येतात?
3.
3. व्हेरी गुड. म्हणजे उत्तर काय झालं आपलं मग?
5 लाख.
5 लाख. लिही मग 5 लाख. आधी 5 लिही. हा, हजारचे 2 0 आणि कॉमा नीट दे. व्हेरी गुड. शादाबसाठी टाळ्या वाजवा. हे 5 लाख सोपं होतं. आता 5.25 लाख कोण सांगणार आहे? हा नाझिया ये. 5.25 लाख.
5.
आता 5.25 लाख आहे ना, मग लक्षच्या थांब एक मिनिट. हा सांग आता जोरात.
लक्षाच्या घरात 0 आणि 5.
0 आणि 5 लिहायचे लक्षच्या घरात. मग
मग सव्वाचं
सव्वाचं किती घ्यायचं?
25.
25. ओके. हा, हे 2 अंक तर झाले. मग आता इकडे किती?
शतकाच्या घरात 0 0 0.
हा, सगळ्या घरात 0 0 0. ओके, उत्तर काय आलं आपलं? 5,25,000. 5,25,000. अक्षर चांगले काढा. 25,000, 3 0. शाबास, नाजियासाठी टाळ्या वाजवा. Very good. त्यानंतर कोण येणार आहे? जोया. 5.5 लाख कशी लिहायची सांग. हा जोरात.
लाखच्या घरात 0 5
लाखच्या घरात 0 5,
आणि साडेचं तिथं साडे साडे म्हणून 50.
साडे आहे म्हणून 50 घ्यायचे. बर, 50,
आणि इथं शतकाच्या घरात 3 0.
3 0. ओके, 1 2 3. हा, आता उत्तर तयार झालं आपलं 5,50,000.
5,50,000.
ली 5,50,000. Very good. हे झाले 5.5 लाख. जोयासाठी टाळ्या वाजवा. शाबास. त्यानंतर मतीन, 5.75 लाख कसं लिहिणार सांग बरं.
हा थांब एक मिनिट. 5.75 लाख
5.75 लाख पावणे
म्हणजे लाखाच्या घरात किती लिहिणार तू? 6 लिहिणार ना?
नाही,
हा, किती लिहिणार मग? का बरं 5 लिहिणार?
कारण पाहुणे आले की आपल्याला चहा नाश्त्याचा 1 रुपया खर्चाला जातो म्हणून 5 लिहिणार.
5 लिहिणार. Very good. हा लिह मग. लाखाच्या घरात किती लिहायचे?
05.
05. हा, आणि नंतर पावणेचे
पावणेचे 75.
75, हजारच्या घरात 75. बर, नंतर
शतकाच्या घरात काय नाही म्हणून 3 0.
शतकाच्या घरात काही नाही म्हणून 3 0. ओके. हा लिह मग. हा, अक्षर चांगले काढा. म्हणजे काय आलं उत्तर? 5.75 लाख म्हणजे 5,75,000. मतींसाठी टाळ्या वाजवा. त्यानंतर 6 लाख कोण लिहिणार? फयाज. 6 लाख कसं लिहिणार सांग?
6 लाख 7 लाखाच्या घरात 6 0 6.
हा, लाखाच्या घरात 6, 0 6. बर,
हजारच्या घरात काय ना म्हणून 2 0.
2 0. बर,
शतकाच्या घरात पण काय ना म्हणून 3 घर आहे म्हणून 3 0.
3 अंक आहे म्हणून 3 0. शतकाच्या घरात 3 अंक येतात ना म्हणून 3 0. ओके, लिहि मग उत्तर. 6 6 6. हा 6 6 6 लक्ष आणि हजार. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त एवढंच समजलं. इतकं म्हणजे महत्वाचं आहे की सव्वाची किती घ्यायचे? 25, साडेचे किती घ्यायचे? 50 आणि पावणेचे किती घ्यायचे? 75. आणि लाख जर म्हटलं तर लाखाच्या घरात ती संख्या ठेवा, कोटी जर म्हटलं तर कोटीच्या घरात ती संख्या ठेवा आणि अब्ज जर म्हटलं तर अब्जच्या घरात ती संख्या ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे हे समजून घ्यायचं आहे. समजलं का तुम्हाला? जर समजा आता त्यानंतर मी जर म्हटलं 6.75 कोटी, 6.75 कोटी आपण कसं लिहिणार? उत्तर सांगा फक्त, काय काय करणार सांगा बरं. कोटीच्या घरात किती? 7 लिहिणार की 6 लिहिणार? कोटीच्या घरात किती? 6 लिहिणार. का बरं 6 लिहिणार, 7 का बरं नाही?
पावणे आले, पावणे आले, 1 रुपया खर्च झाला की नाही? मग त्या सातातनं एक गेला तर किती राहिले? 6. आणि पावणेचे किती घ्यायचे बाळांनो? 75. आणि इकडे 0 0 0 0 0, बरोबर? म्हणजे उत्तर किती आलं? 6 कॉमा 75 कॉमा 2 0, मग नंतर 3 0. ओके, हे झालं आपलं उत्तर. 6 कोटी 75 लक्ष म्हणजे झाले 6.75 कोटी. किती झाले? 6.75 कोटी. त्यानंतर जर समजा तुम्हाला म्हटलं 8.5 अब्ज, 8.5 अब्ज म्हणजे किती सांगा बरं? 8.5 अब्ज काय करणार आपण? जोरात बोला, सगळ्यांनी बोला, सगळ्यांनी. अब्जच्या ह्याच्यात किती लिहायचे? 0 8. बरं लिहिले. नंतर साडेचे किती घ्यायचे? 50. आणि नंतर सगळ्या घरात किती द्यायचे? 0 0 0 0 0 0 0. म्हणजे किती आलं? 8 अब्ज 50 कोटी. 8 अब्ज 50 कोटी. हे झालं आपलं 8.5 अब्ज. हे किती झाले? 8.5 अब्ज. या तक्त्याच्या साहाय्याने आपण कोणतीही संख्या आपण या प्रकारे लिहू शकतो. तर ही पावणे, सव्वा आणि साडे ही कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर समजला तर तुम्ही नक्की दुसऱ्या ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्याचा सुद्धा त्यामध्ये फायदा होईल. धन्यवाद.